स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील अलायन्स मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल समन्वयक म्हणून बलराम भोजने यांची निवड करण्यात आली. निवडीचं पत्र हॉस्पिटल प्रशासनाकडून देण्यात आले. त्यामुळं गोरगरीब जनतेला बिलासंदर्भात किंवा कोणत्याही योजनेची माहिती हवी असेल तर बलराम भोजने यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन त्यांनी केलंय. इचलकरंजी शहरातलं अलायन्स मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल हे कित्येक वर्षांपासून सुरू आहे. या ठिकाणी राज्य, केंद्र सरकारच्या सर्व योजना सुरू करण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री सहाय्यता निधी, महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि ESI योजनेअंतर्गत सवलतीच्या दरात इथं रुग्णांवर उपचार केले जातात. पण काही वेळा रुग्णालय प्रशासन आणि रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात वादविवाद होत असतात. रुग्ण बरा झाल्यानंतर नातेवाईक आणि हॉस्पिटल प्रशासन यांच्यात बिल देण्यावरून हाणामारीसारखे प्रकार घडतात. याच अनुषंगानं कबनूर ग्रामपंचायतीचे माजी सदस्य बलराम भोजने यांची alliance hospital multi specialist hospital समन्वयक म्हणून निवड करण्यात आली आहे. या निवडीचं पत्र रुग्णालय प्रशासनानं बलराम भोजने यांना दिलंय. आता गोरगरीब जनतेला रुग्णालयाशी संबंधित किंवा कोणत्याही योजनेची माहिती हवी असेल तर बलराम भोजने यांच्याशी संपर्क साधावा. त्यांची समन्वयक म्हणून निवड करण्यात आली आहे. भोजने यांचा मोबाईल नंबर 8888250132 याच्याशी संपर्क साधावा असं आवाहन बलराम भोजने यांनी केलंय. यावेळी बलराम भोजने यांच्यासह त्यांचे कार्यकर्ते, रुग्णालय प्रशासनाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.